माझं नाव आहे याज्ञिका पंकज पाटील आणि माझ्या नाट्यछटेचं नाव आहे आईज स्पेशल मॅगी. ए आई, भूक लागली, काही खायला आहे का ग? ओट्यावर खाऊ ठेवलाय का? ठीक आहे, घेते मी. ही चिवडा. आई, चिवडा बोर झाले ग मी खाऊन खाऊन, दुसरं काहीतरी आहे का? लाडू? लाडू रोज नाश्त्याला असतो ना आई. ए आई, मला मॅगी नाही तर पास्ता करतेस का? ए आई प्लीज ना, प्लीज ना, कधीच खाल्ली नाही मी, प्लीज प्लीज. येस, माझी गोड आई सगळं ऐकते माझं. एक मिनिट, पण मला एक प्रश्न पडलाय की आईने आज एवढं सोपं आणि लगेच हो कसं म्हणलं मॅगी द्यायला? जाऊ दे, खायला तर मिळतं ना. झालं का ग आई? कधी व्हायची भूक लागली. झालं का? आह, मस्त. अरे, चवीला तर मॅगी सारखी लागते, पण हे मॅगी सारखं दिसत तर नाही. काम करते, आजीलाच विचारते. ए आजी, हे मॅगी आहे, हे मॅगी सारखी चव तर देते, पण हे मॅगी दिसत नाही. तुला माहिती का ग हे काय? काय? हा शेवयाचा उपमा मी कधीचा खाल्ला आणि तो फस्त पण केला, पण त्याची चव मात्र छान होती. एक आता तिने माझ्या आईने माझ्यावर गंमत केली ना, मी पण तिची गंमत करेन. आई, तुझी मॅगी छान झाली होती बर का, कळलं मला खरं तर शेवयाचा उपमाच होता, पण आवडला मला, पुन्हा खाईल मी. आता तुझ्याकडे मॅगी आणि मॅगी आणि पास्ता काहीच मागणार नाही, मला शेवयाचा उपमाच करून देत जा. Thank you.